नमस्कार प्रेक्षको, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बीडमधल्या राजकारणामध्ये नवा ट्विस्ट आला आहे. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. ज्या प्रलंबित असलेल्या नगरपालिका महानगरपालिका निवडणुका आहेत त्या अनुषंगानं, म्हणजेच जरी निवडणुका पुढं लांबलेल्या असल्या, प्रशासक नेमलेले असले तर येणाऱ्या काळामध्ये लोकसभा विधानसभा झाल्यानंतर कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ शकतात. त्यासाठी मोर्चे बांधणीसुद्धा स्थानिकच्या नेत्यांनी करायला सुरुवात केलेली आहे. पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी बीड नगरपालिका ताब्यात घेण्याची तयारी सुरू केली की काय असं वाटायला लागलेलं आहे. आता बीडमध्ये गेल्या 30 वर्षांपासून क्षीरसागरांकडं नगरपालिका आहे. भारतभूषण क्षीरसागर म्हणजेच जयदत्त क्षीरसागर यांचे बंधू यांच्याकडं गेल्या 30 वर्षांपासून नगरपालिका आहे. योगेश क्षीरसागर त्यांचे पुत्र आहेत आणि ते सुद्धा नगरसेवक आहेत. मागच्या काही दिवसापूर्वी योगेश क्षीरसागर आणि हजारो कार्यकर्त्यांनी धनंजय मुंडे यांच्यामार्फत अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यानंतर योगेश क्षीरसागर हे बीड विधानसभेचे उमेदवार आहेत, म्हणजे ते आमदारकी निवडणूक लढवणार आहेत अशा प्रकारची जोरदार चर्चा आजपर्यंत आहे. त्यानंतर काल 2 माजी नगरसेवकांसह अनेक नगरसेवकांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्यामार्फत अजितदादा पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आता काल जो प्रवेश झाला, जे farukh patel आहेत, amar naikwade आहेत आणि यांच्यासोबत काही माजी नगरसेवक आहेत, त्या नगरसेवकांनी जो काही प्रवेश केला, एका क्षीरसागरांना कंटाळून दुसऱ्या क्षीरसागराकडे गेलेले आणि पुन्हा त्या क्षीरसागरांकडून न्यूट्रल राहिलेले पुन्हा दुसऱ्या क्षीरसागरांच्या हाताखाली काम करण्यासाठी पुन्हा एकदा amar naikwade आणि farukh patel त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता मी असं का म्हणालो की एका क्षीरसागरांकडून कंटाळून दुसऱ्या क्षीरसागराकडे गेलेले, आता जयदत्त क्षीरसागर यांच्याकडे त्यांनी प्रवेश केला होता याच्या अगोदर, म्हणजेच आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून कंटाळून ते जयदत्त क्षीरसागर यांच्याकडे गेले होते. म्हणजे संदीप क्षीरसागर यांच्या राजकीय वागणुकीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर आरोप करून, म्हणजे फार छोटे नाही तर गंभीर आरोप जे संदीप क्षीरसागर यांच्यावर amar naikwade, farukh patel यांनी केले होते आणि त्यांना सोडचिठ्ठी देत पुन्हा जयदत्त क्षीरसागर, म्हणजे तेव्हा जयदत्त क्षीरसागर हे शिवसेनेमध्ये होते आणि त्या काळामध्ये amar naikwade, farukh patel आणि त्यांच्यासह इतर ग्रामीणच्या नेत्यांनी सुद्धा जयदत्त क्षीरसागरांकडे प्रवेश केला होता. तिथून ते पुन्हा निघाले आणि न्यूट्रल झाले. म्हणजे या सगळ्या गोष्टींमधून पुन्हा एकदा जयदत्त क्षीरसागर किंवा मग क्षीरसागर कुटुंबियांच्या हाताखाली काम करण्यासाठी पुन्हा एकदा हे दोघं जण गेलेले आहेत. आता ते तिथं किती दिवस राहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काल त्यांनी बोलत असताना सांगितलं की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवाय राहू शकत नव्हतो किंवा मग आमचा मूळ गाभा किंवा मग आमचा आत्मा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आमचं घर आहे. गेल्या अनेक दिवसांपासून काही कारणास्तव आम्ही बाहेर होतो, मात्र आता खऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आम्हाला यायचं होतं, म्हणून आम्ही मागे लागून फोन करून जे आहे ते पालकमंत्री धनंजय मुंडे किंवा मग अजितदादा यांच्यासोबत गेलोय असं त्यांचं काल म्हणणं होतं. त्यानंतर त्यांनी असंही म्हटलं की बीड विधानसभेचा जोही उमेदवार असेल त्या उमेदवाराचं काम आम्ही फार मोठ्या जातीने करू, पक्षाचा जो आदेश असेल तो मान्य करू, नगरपालिका जे आहे ते धनंजय मुंडे यांच्या ताब्यात आणू अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य होतं. विधानसभेचा कुठल्याही प्रकारचा उमेदवार असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि बीडचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असेल असं जे आहे ते amar naikwade, farukh patel यांनी सांगितलं. मुळामध्ये योगेश क्षीरसागर हे नगरसेवक आहेत, amar naikwade, farukh patel हे सुद्धा नगरसेवक आहेत. योगेश क्षीरसागर यांचे वडील भारतभूषण क्षीरसागर हे नगराध्यक्ष होते. आता योगेश क्षीरसागर यांची फार मोठी पकड बीड नगरपालिकेवर आहे. मात्र farukh patel, amar naikwade हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. आता येणाऱ्या काळामध्ये farukh patel हे बाजूला गेलेले आहेत, संदीप क्षीरसागर बाजूला आहेत, म्हणजे तिघांचे तीन आता गट झाले आहेत. किंबहुना येणाऱ्या काळामध्ये अनेक गट नगरपालिकेमध्ये होऊ शकतात. मात्र कुणाचं वर्चस्व नगरपालिकेवर राहील हे येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल. मात्र विधानसभा योगेश क्षीरसागर लढवणार आहेत आणि योगेश क्षीरसागर विधानसभा लढवणार असतील तर तुम्ही काय कराल, त्यांना साथ द्याल का, असा सवाल amar naikwade यांना विचारला होता. त्यावेळेस त्यांनी सुद्धा उत्तर दिलं की पक्षाचा जो आदेश असेल तो आम्ही मान्य करू. म्हणजेच योगेश क्षीरसागरांना उद्याची 2024ची निवडणुकीची उमेदवारी जर जाहीर झाली तर amar naikwade, farukh patel यांना योगेश क्षीरसागर यांचं काम करावंच लागेल.
कसं आहे माहीत आहे का, आपण निवडणुकीचा जर भाग पाहिला तर एखाद्या साध्या वॉर्डमध्ये नगरसेवक पदासाठी 50-50 लोक इच्छुक असतात. इथं तर विधानसभेचं बोलताय आणि पक्षाचा आदेश हा अंतिमच असतो, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पण त्यासाठी काही प्रक्रिया पार करून ज्या दिवशी पक्ष नाव देईल त्या दिवशी तिथून पुढं ते पक्षाचा आदेश पाळण्यातच येणार आहे, त्याबद्दल काही नाही. आणि इच्छुक तर असे काय, आज लोकसभेला पाहिलं तर आज तिकडून 5-25 इच्छुक आहेत, तिकडून 5-25 इच्छुक आहेत. पक्षाचं जोपर्यंत मोहर लागत नाही तोपर्यंत हे जर तरच्या विषयावर आपण चर्चा करण्यात काही अर्थ नाही आहे.
म्हणून मी असं म्हटलं की पुन्हा एकदा farukh patel ज्या ज्या क्षीरसागरांना कंटाळून ते बाहेर पडले होते त्याच क्षीरसागरांच्या हाताखाली पुन्हा amar naikwade आणि farukh patel यांना काम करायची वेळ येणार आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.